नमस्कार मैत्रिणींनो, Nehasrecipe तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण व्हेज थाळीची रेसिपी बघणार आहे. त्यात आपण दोन भाज्या बघणार आहे. एक आपण काजू घालून शेंगा आणि बटाट्याची भाजी करणार आहे आणि एक Surnachekaap कसे बनवायचे ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता थाळीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. शेंगांची भाजी करायला ह्या शेंगा मी अशा कापून घेतल्यात, त्याचे असे वरची सालं काढून घेतले थोडी थोडी आणि ह्या साईजमध्ये कापून घेतलेत त्या अर्धा अर्धा इंचाच्या. हा एक मोठा साईजचा बटाटा कापून घेतलाय, सोलून असे तुकडे करून घेतलेत त्याचे. टॅमॅटो घेतलाय आणि त्यात हे थोडेसे मी काजू टाकणार आहे. हिरवे कच्चे काजू आहेत हे, त्याला आधी आपण उकळत्या पाण्यात थोडं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चीक वगैरे असेल तो सर्व निघून जाईल. आणि शिजवल्यावर थोडं उकळत्या पाण्यात टाकल्यावर त्याची जी सालं आहेत ती सहज निघून जातात. पाण्यामध्ये टाकायचं आहे त्याला. ग्रेव्हीसाठी हे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं माझ्याकडे तयार केलेलं, ते थोडं वाटून घेते मी. थोडीशी पुदिन्याची पानं टाकले आणि पाणी टाकून हे वाटून घेणार आहे. असं वाटण आपलं छान बारीक वाटून झालं आहे. आपण पाणी उकळायला ठेवूया थोडं. पाण्याला उकळी आली की त्यात हे आपल्याला काजू टाकायचे, उकळी काढायचे आणि सर्व त्याचा चीक पण निघून जातो आणि सालं पण निघतात पटकन. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि थोडं थंड व्हायला द्यायचं आहे. भाजी करायला गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल टाकते मी, एक ते दोन चमचा तेल टाकायचं आहे. त्यात लसणीच्या ह्या चार पाच पाकळ्या टाकते. लसूण भाजली की त्यात हा टॅमॅटो टाकते मी. टॅमॅटो टाकल्यावर एक मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान नरम होईल. एक मिनिटाने झाकण काढून आपल्याला त्याच्यावर सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकते पाव चमचा, लाल तिखट टाकते दीड चमचा आणि थोडा अर्धा चमचा घेते. हा गरम मसाला टाकते अर्धा चमचा. सर्व तेलावर छान परतून घ्यायचे आपल्याला. मसाले छान परतून झाल्यावर हे कांद्या खोबऱ्याचं आपल्याला वाटण टाकायचं आहे त्याच्यावर. दोन चमचे टाकते मी. ते पण छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकल्यावर आपण झाकण ठेवलं त्यामुळे छान असा आपला टोमॅटो स्मॅश झाला आहे, कुठेच असा अख्खा टोमॅटो राहिला नाही आहे. आणि असं चमच्याच्या उलट्या साईडने छान त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे आणि मसाला पण छान परतून घ्यायचा आहे. त्या शेंगा टाकते मी, टाकते सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान. टाकते एक चमचा. आता जे वाटण आपण केलेलं ते भांडं धुवून पाणी टाकते मिक्सरचं. अशी फ्लेम हाय करून थोडं उकळी यायला द्यायचे त्याला. तोपर्यंत आपण आपले काजू सोलून घेऊया. काजूतलं पाणी बदलून घेऊया. हे बदलून घेतलंय मी, अशा साली त्याच्या सहज निघतायत. आता हे सर्व आपण काजू सोलून घेऊया. सर्व काजू सोलून घेते मी. सर्व काजूंची सालं काढून घेतली मी. सर्व चीक पण त्याचा गेलाय निघून, कारण आपण दोन मिनिटं पाण्यात उकळलेली गरम. पण आपल्या उकाळी आले, त्याच्याबरोबर काजू पण टाकूया. म्हणजे काजू आणि भाजी शेंगा सर्व एकदम शिजेल आपलं. काजू शेंगा बटाटा. त्याच्यावर आपण झाकण ठेवून याला शिजवून घेऊया. दहा मिनिटात आपली भाजी छान शिजेल, कारण शेंगा शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि काजू पण आपण वाफवून घेतले थोडे. पाच मिनिटं झाले, भाजी आपण चेक करूया. काजू आधी चेक करूया आपण. काजू पण शिजलाय आपला, बटाटा पण शिजलाय आणि शेंग पण छान नरम झाली आहे. थोडी आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून एक झाकण ठेवून एक वाफ काढूया, म्हणजे थोडंसं आपला जो कच्चटपणा आहे शेंगांना ते पण शिजून जाईल. दोन मिनिटांनी गॅसची फ्लेम बंद करूया. भाजी आपली रेडी आहे. दोन मिनिटं झाली आहेत, गॅसची फ्लेम आपण बंद करूया. आता वाफेवर उरलेली भाजी आपली शिजून जाईल. हे Surnachekaap करायला मी असे सुरण सालं काढून पातळ असे कापून घेतले. एकदम पण पातळ नाही कापायचे, थोडेसे जाडसरच असे कापले. त्याला आता आपण मॅरिनेट करून घेऊया. मीठ लावून घेते मी, हळद टाकते थोडी, लाल तिखट टाकते एक चमचा, गरम मसाला टाकते अर्धा चमचा टाकते, थोडी आलं लसूणची पेस्ट टाकते, आलं लसूण हिरवी मिरची आणि पुदिना आहे, कोथिंबीर, कोकम आगूळ आहे तो टाकते मी. तुमच्याकडे कोकम आगूळ नसेल तर कोकम कोमट पाण्यात थोडं भिजत घालून ते टाका, म्हणजे सुरणाला थोडं खाज असली तर ती खाज वगैरे लागत नाही आपल्या तोंडाला खाताना. किंवा लिंबाचा रस पिळलात तरी चालेल. थोडा अर्धा ते एक तास मॅरिनेट केलात तर छान मुरतं त्यात कोकम आगूळ वगैरे. कोवळा सुरण घेतलात तर त्याला खाज नसते, थोडा जून सुरण झाला तर त्याला खाज जास्त असते प्रमाणात. हे सर्व असं मॅरिनेट करून मी अर्धा तास ठेवते. नंतर आपण ह्याला फ्राय करायचं आहे. डीप फ्राय पण करू शकता किंवा तव्यावर तुम्ही शेलो फ्राय पण करू शकता. मी तव्यावरच फ्राय करणार आहे. आता आपण मॅरिनेट करून ठेवून देऊया. सुरणाला व्यवस्थित मसाला वगैरे लागला आहे. सुरण फ्राय करायला हे पीठ घेतलं आहे मी तांदळाचं दोन चमचे, त्यात सेम मापाने आपल्याला हे रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला आहे मी. त्याच्यात लाल तिखट टाकायचं आहे थोडं, अर्धा चमचा, आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याचं कोटिंग करायचं आपल्याला सुरणाला, म्हणजे छान क्रिस्पी असे होतात Surnachekaap. मिक्स करून घेतले आहे मी रवा, तांदळाचं पीठ आणि लाल तिखट. Surnachekaap आपल्याला अर्धा तास झालेत मॅरिनेट करून. या तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये असं एक एक घोळवून आपल्याला घ्यायचं आहे. असे सर्व लावून झालेत. फ्रायला मी गॅसवर पॅन ठेवले, त्यात तेल टाकते. सर्व काप असे लावून घ्यायचे एका साईडनी. छान असे मॅरिनेट केलेत आपण आणि वरून कोटिंग पण छान झाले आपलं. सर्व लावून घेतलेत आपण. आता वरून पण थोडं आपण त्याला तेल सोडूया. सुरण आपलं एका साईडनी फ्राय झालंय, हे पलटून घेऊया आपण एका साईडनी. पलटून घेतलेत मी. आता अजून थोडं तेल सोडते, एकदम सुके झाले आहेत म्हणून.
त्या साईडने पण छान असे भाजून घेऊया. झाकण न ठेवता पण छान आपले शिजतात हे सुरण, थोडं क्रिस्पी होतात म्हणून मी झाकण नाही ठेवत आहे, झाकण पण ठेवू शकता. असे आपले सर्व सुरण फ्राय झाले दोन्ही साईडनी, कुरकुरीत क्रिस्पी पण झाले. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया.
आता ताट वाढायला घेऊया. उजव्या साईडला मी हे मीठ वाढले आहे आणि थोडी काकडी आणि गाजर वाढले आहे, सलाड. आता त्याच्या बाजूला आपण भाज्या वाढणार आहे. ही काजू शेंगा बटाट्याची भाजी, दोन पोळ्या आहेत, वरण भात आणि हे Surnachekaap आपले केलेले तोंडाला लावण्यासाठी. अशी आपली व्हेज थाळीची रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.